नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. थकीत कर वसूल करण्यासाठी लातूर शहर महापालिकेने आता कठोर भूमिका घेतली असून महापालिकेने आता जप्ती मोहीम सुरू केली. या मोहिमेअंतर्गत आज शहरातील प्रभाग दोन मधील सहा गाळ्यांना सील करण्यात आले. या मोहिमेसाठी महापालिकेने विशेष पथके तयार केली असून पालिकेतील विविध विभागांच्या प्रमुखांचा या पथकात समावेश करण्यात आला आहे. यापुढेही ही जप्ती मोहीम अशी सुरू राहणार असून थकीत मालमत्ता वसुलीसाठी थकबाकीदारांच्या मालमत्ता सील करणे आणि नळ जोडण्या खंडित करण्याची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती उपायुक्त डॉक्टर पंजाब खानसोळे यांनी दिली.
सर, पुन्हा एकदा वसुलीसाठी आपण आज सहा दुकानं सील केलेलं आहे, काय आव्हान करचाल व्यापाऱ्यांना?
अ, चालू वर्षामध्ये आता फेब्रुवारी महिन्याच्या आपण मध्याला आलेलो आहोत आणि बऱ्यापैकी थकबाकीदारांकडे तसेच चालू वर्षातील मालमत्ताधारकांकडे टॅक्स हा आपला प्रलंबित आहे आणि आपल्याला माहीतच आहे की मालमत्ता कर हेच आमच्या उत्पन्नाचं प्रमुख स्रोत आहे, महापालिकेच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत आहे. तर त्या दृष्टीने जास्तीत जास्त थकबाकीदारांकडनं वसुली व्हावी या दृष्टीने आम्ही जप्ती मोहिमांचं नियोजन केलेलं आहे. यामध्ये मुख्यालयातील जप्ती पथक तसेच झोन ऑफिसचे जप्ती पथक आम्ही कार्यान्वित केलेले आहेत. तसेच विविध विभागातील विभाग प्रमुखांनासुद्धा या जप्ती मोहिमांमध्ये आम्ही काम दिलेलं आहे आणि तेसुद्धा या पद्धतीने जप्ती मोहिमा धडक पद्धतीने आम्ही राबवित आहोत. तरी याद्वारे मला नागरिकांना, मा थकबाकीदारांना हेच आवाहन करायचं आहे की आपण आपल्याकडे जे होणारे जप्ती पद कारवाई असेल किंवा नळ खंडित करण्याची कारवाई असेल यासारख्या कटू कारवाई टाळाव्यात आणि आपला जो टॅक्स आहे तो भरून महापालिकेस सहकार्य करावे. अन्यथा येत्या काळामध्ये ज्या मालमत्ता जप्त केलेल्या आहेत त्यांचा आम्ही लिलावाची प्रक्रिया हाती घेत आहोत.
आज सहा मालमत्ता आस्थापना सील केलेल्या आहेत. एकंदरीत किती थकीत मालमत्ता आहे त्यांच्याकडे?
आज जे सहा गाळे सील केलेले आहेत मनपाच्या वतीने झोन बी अंतर्गत, त्यांची थकबाकी रक्कम एक लाख एकाहत्तर हजार होती, तर ते आम्ही सर्व गाळे जे आहेत ते सील केलेले आहेत. यासोबतच जे थकबाकीदारांकडे राहणार आहे टॅक्स त्यांची आम्ही नळखंडितसुद्धा करत आहोत आणि ज्या घरांवर टॅक्स आहे त्यांचीसुद्धा अटकावणी करून ते घरसुद्धा जप्त करण्याचा महापालिका या येत्या काळामध्ये मोहीम हाती घेणार आहे.